जय जय रामकृष्ण हरी. चातुर्मास श्रवण भक्ती व्रताचा रविवार चौथा, श्रावण शुद्ध तृतीया. श्रावण महिन्यातील रविवार म्हणजे आदित्य पूजन. आदित्य म्हणजे सूर्य. इथे मला आठवते ती मंत्रगीतेतील तुकारामांची एक ओळ आहे, ज्ञानसूर्य उदयात तुका झाला स्वरूपवंत. ज्ञानसूर्य उदयात तुका झाला स्वरूपवंत. दर रविवारी तुकारामांच्या अभंग मंत्रगीतेचे श्रवण ही एक प्रकारे ज्ञानसूर्याचीच पूजन घडेल आपल्या हातून. असो, आजचा अभंग अध्याय दुसरा आणि श्लोक क्रमांक त्रेपन्न. या अनुवादित अभंगाची सुरुवात होते ती फळांच्या श्रवणे या शब्दाने. माणूस हा सतत प्रयत्न आणि कष्ट करत असतो आणि त्यातून मिळणारे यश किंवा फलिताच्या मागे धावत असतो. हे सांगणाऱ्या तुकारामांचे विचार सर्वांपर्यंत पोचावेत म्हणून अनेकांनी प्रयत्न केलेत, करतही आहेत. चित्रपट, नाट्यीकरण, लेखमाला, व्याख्याने, दूरदर्शनवरील टी आर पी वाढवून देणारी मालिका असे कितीतरी व्यक्तिमत्व विकास घडवणारे चालू आहे. आता एखादं जर तुम्ही कीर्तन ऐकत असाल किंवा कीर्तन ऐकायचा छंद असेल तर पहा तुम्ही अभंगांच्या तुकारामांच्या अभंगाशिवाय कीर्तनाला सुद्धा बहार येत नाही. इतकंच काय, सूत्रसंचालन करताना सुद्धा तुकाराम हळूच डोकावतात आणि एखादा संदर्भ देऊन जातात. बरोबर आहे ना? सतत लेखन, सादरीकरण, दूरदर्शन मालिका, चित्रपट यातून सातत्य टिकून ठेवणारे महान संत म्हणून जगद्गुरू संत तुकाराम, आणि हे आपल्याला मान्य करायलाच हवं. या व्यक्तीशिवाय प्रकटीकरणातून वेगळेपणा शोध ह्या व्यक् म्हणजे ह्या व्यक्तीच्या प्रकटीकरणातून एक वेगळेपणा शोधण्याचा ध्यास सर्वांना आहे, पण हा वेगळेपणा अजूनही गवसला नाही. मलाही असेच वाटते. एक मुद्दाम तुम्हाला सांगते, मी एम ए करत असताना संत तुकाराम या विषयावर सखोल अभ्यास नकळत माझ्या हातून झाला. त्याचवेळी एका गाथेच्या प्रस्तावनेत अभंग मंत्रगीतेचा उल्लेखही माझ्या वाचनात आला आणि या ग्रंथाचे नाव गाथेबरोबर का घेतले जात नाही याचे मंथन विचारात चालू झाले. डोक्यात सतत तोच विचार गुंग गुंग घोळत राहिला.
याचे संशोधन करावे का असंही मनात आले. परिचित अभ्यासकांशी बोलले, पण निर्णय घेता येईना. हो का नाही या चिंतनाने आणि या संशोधनातून निष्पन्न काय होणार या फलांच्या श्रवणाने बुद्धी थकली, शिणली. त्या बुद्धीला विश्रांती घेईपर्यंत फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे तणे मळवणे निरंतर हा चार चरणाचा अभंग आपण ऐकूया. जय जय रामकृष्ण.
आ आ फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे, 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 फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे. तणे मळवणे निरंतर, तणे मळवणे निरंतर, फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे, फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे. शुद्ध भावया समाधी आलिया, शुद्ध भावया समाधी आलिया, शुद्ध भावया समाधी आलिया, शुद्ध भावया समाधी आलिया, शुद्ध भावया समाधी आलिया. शुद्ध भावया समाधी आलिया. जेव्हां का विसाव्या बुद्धी येते, जेव्हां का विसाव्या बुद्धी येते, फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे, फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे.
जेव्हां तू पावसी माझी या योगासी, जेव्हां तू पावसी माझी या योगासी, आ आ आ आ आ जेव्हां तू पावसी माझी या योगासी, जेव्हां तू पावसी माझी या योगासी, जेव्हां तू पावसी माझी या योगासी, देव अर्जुनासी ऐसे बोले, देव अर्जुनासी ऐसे बोले, फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे, फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे, फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे। ऐकावया चित्त एकाग्र मारुत, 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 आ आ आ आ ऐकावया चित्त एकाग्र मारुत, एकाग्र मारुत, एकाग्र मारुत, ऐकावया चित्त एकाग्र मारुत, तुका म्हणे मात धन्य झाली, तुका म्हणे मात धन्य झाली, फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे, फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे, तणे मळवणे निरंतर तणे मळवणे निरंतर फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे फळांच्या श्रवणे तव बुद्धी शिणे तव बुद्धी शिणे तव बुद्धी शिणे.